नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अशी हेल्दी रेसिपी बघूया जेणेकरून आपल्या शरीराला अगदी उपयुक्त आणि पौष्टिक अशी आपली रेसिपी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या मधल्या वेळेस तुम्ही अगदी आवर्जून ही रेसिपी बनवून खाऊ शकता. चला मग आपण अगदी वेळ न घालता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला अगदी कमीत कमी वेळामध्ये रेसिपी दाखवणार आहे. तर मी इथं पाव किलो मुगाची डाळ घेतली आणि ती सालीसकट घेतली आणि तिला 4 तासासाठी मी पाण्यामध्ये भिजत घालून दिली. त्यानंतर मी थोडी स्वच्छ धुवून घेतली तिला, जेणेकरून थोडंफार त्यातलं वरचं कवर काढून घेतलं आणि बाकीचं तसंच ठेवलं. आता आपण मिक्सरमध्ये छान त्याचं असं बारीक वाटण करून घेऊया. मी आता 2 बॅचेसमध्ये मिक्सरमध्ये छान असं बारीक त्याचं वाटण करून घेते. त्यामध्ये आपण आता 2 हिरवी मिरची मी मोठी घेतली, ती तिखट कमी असते तर मी तिचे तुकडे करून तेही आपण त्याच्यामध्ये टाकूया. त्यानंतर 1 चमचा जिरे, चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग आणि 1 चमचा ओवा घालूया, कारण की ओवा घातल्याने पचायला हलकं होतं. आणि त्यामध्ये मी 1 चमचा ठेचलेला लसूण घालते आणि मूठ भरून मस्त हिरवीगार कोथिंबीर. त्यानंतर आपण झाकण लावून छान असं बारीकसं आपण वाटण करून घेऊ, अगदी या पद्धतीत. आणि आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. अगदी असं बारीक वाटण करायचं. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा बरं का. आता पुढचं मी असंच बारीक वाटण करून घेतलं आणि तेही त्यामध्ये टाकून देऊया. अगदी आपले पौष्टिक आणि हेल्दी डोसे तयार होणार आहेत आणि मुलांसाठी तो अगदी उपयुक्त. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि छान चमच्याने मिक्स करून घेऊ. गॅसवर पॅन ठेवून छान तापल्यावर त्यामध्ये थोडं तेल घालून आपण टिश्यूने पुसून घ्यायचं. डोसे अगदी झटपट निघतील. आता आपण 1 चमचा मी बॅटर घालते आणि एकदम अलगद हाताने त्याला गोल गोल असं फिरवत राहायचं आणि झटपट ही कृती करायची. अगदी झटपट आपले मोठे डोसे तयार होतात. बघा किती छान झटपट आपला डोसा तयार झाला. आणि कळाकळाने थोडं तेल घालून घेऊ. अगदी मी तेल कमी वापरते.
कारण की आपल्याला हेल्दी रेसिपी बनवायची आहे, मग तेलाचं प्रमाण आपण अगदी कमीत कमी ठेवायला हवं. आणि छान त्याला आपण कळाकळाने काढून पलट करून घेऊया. मस्त आपले डोसे छान असे ग्रीन आणि हेल्दी पौष्टिक. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आपण दुसराही त्याच पद्धतीने आपण करूया, तशीच कृती करूया. अगदी झटपट झटपट चमच्याने आपण गोलाकाराने फिरवत राहायचं, अगदी अलगद अलगद. झाला आपला दुसरा डोसाही तयार. त्यानंतर त्यावर आपण अर्धी पळी तेल घालूया, त्यालाही आपण पलट करून घेऊया. वाव, झाला आपला डोसा तयार. त्यालाही आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती छान मस्त जाळी आली, अगदी मोकळी दिसते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची येणारी रेसिपी बघत राहा.